हा कसाय गरम गरम दालच्याचा दणका. तर काय विषय पब्लिक, Sapla Ki Vishayच्या एका नवीन ब्लॉग मध्ये आपले स्वागत आहे. तर आज आमच्या जिमच्या सरांनी जिमच्या दुसरीकडे ओपनिंग बद्दल आज सगळ्या जिमच्या पोरासनी एका जेवणाची ट्रीट दिलती. ट्रीट म्हणजे आपल्या गावठी भाषेत पार्टी हो. मग काय, जेवण करण्यासाठी जे जे सामान लागते ते सगळं सामान आणून ठेवलेलं. आणि हे आहेत बघा आजच्या दालच्या राइस मेनूचे आचारी सलीम भाई. आणि हे जे पण जेवण करतात ते टॉपचंच करतात. जेवण करण्यात त्यांचा नादच करायचा नाही, टॉपचा विषय हो यांचा. सगळ्या भाज्या कट करत असताना का नाही त्यामध्ये एखादा असा दणका द्यायचा असतोय, कारण त्याशिवाय पार्टीला मजाच येत नाही. सगळं कापाकापीच काम आवरलं आणि सुरुवात केलं बघा दालच्या राइस करायला. जेवढं काम पोरं घरात असल्यावरती करत नाहीत का नाही त्याच्यापेक्षा डबल काम बाहेर पार्टी असल्यावरती करतात. टॅमॅटो कापताना यशवंतभाईंना सगळी पोरं एकच म्हणालती, टॅमॅटो हे कुठल्या स्टाईलनं कापालायस. मग यशवंतभाई काय म्हणते तर बघा की,
ये बाबूराव का स्टाइल है.
जिममध्ये गॅस दोनच असल्यामुळे दुधी भोपळा आणि मुगाची डाळ शिजवायला जागाच राहिली नव्हती, त्यामुळे दोन्ही असं घेऊन घराकडे चाललेलो बघा शिजवायला. मग काय एक दोन तीन म्हणलं आणि डायरेक्ट घरात ना मुगाची डाळ आणि दुधी भोपळा शिजवून आणलो. तोपर्यंत इकडं फूड इन्स्पेक्टर प्रमोदभाई दालच्या राइस ओके मध्ये व्हायला आहे का नाही हे चेकिंग करायला. ते कोणताही महाप्रसाद असो किंवा पार्टी असो, आमच्या इथं असं चेकिंग केल्याशिवाय पुढचं जेवणच होत नाही.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
प्लेटवरती ठेवायला आम्हाला दगड नव्हता, त्यामुळे आम्ही डायरेक्ट त्या प्लेटवरती दहा किलोची वजनाची प्लेटच ठेवली बघा.
मेरी शक्तियों का गलत इस्तेमाल किया गया माँ. ये दुनिया बहुत खराब है माँ.
झाले बघा आता ओके मध्ये दालच्या राइस तयार आणि आता वाडावाडीचं काम सुरू झाले. जेवण तयार झाल्यानंतर जिमच्या सरांनी उतकड लावून सगळीकडे ओवाळून घेतलेत बघा. उतकडी ओवाळून ते झाल्यानंतर सगळी एकत्र जेवायला सुरुवात केली बघा.
तात्यासाहेब, हे जर असंच चालू राहिलं तर राज्यात तांदळाचा तुटवडा पडेल.
तीस ते पस्तीस लोक जेवून सुद्धा एवढा भात शिल्लक राहिला आणि कोशिंबीर सगळी संपलेली पूर्णच. शेवटी सगळी गेल्यानंतर सगळं लुटून तेन काढलं आणि इथनं घरी जाण्यासाठी निघालं. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाला फॉलो करायला विसरू नका.